सबस्क्राईब करा आजच महाराष्ट्र आरसा न्यूज, कारण इथं बातम्या नाहीयेत, वास्तव बोलतं.
दिवसात न्याय देतो कसा तुम्हाला विश्वास आहे का भेटणार?
हो, चार पाच दिवसात तर ते माझं काम करतील, कारण ज्यांनी माझी फसवणूक केली ना विजय तलेकर साहेब, त्यांनीच मला बोललं, शुभेच्छा दिल्या दिवाळीच्या आणि सांगितलं, गोंधळी तुम्ही आता आराम करा, आराम करा आणि अं, तुमची प्रकृती सांभाळा, तुमचं काय ते आम्ही मिटवून टाकू.
नक्की. तर हे होते आपल्याबरोबर अ, शंकर नामदेव गोंधळी आणि खरंच अ, सध्या बघायला तर त्यांची प्रकृती खराब आहे.
मग
गेल्या अनेक दिवसापासून ते आंदोलन करतात, उपोषण करतात. गेल्या साडेचार ते पाच वर्षापासून ते आपल्या न्याय न्याय हक्कासाठी लढतात. पण कुठेतरी आता या दोन तीन महिन्यात त्या पूर्ण त्यांच्या अ, जे मागण्या आहेत ते पूर्ण होणार आहे होणार आहेत.
आणि मी तर आता आस्ते आस्ते बरा होणार आहे, कारण दोन रक्ताच्या बाटल्या भरल्यामुळं.
नमस्कार, Maharashtracha Aarsa News मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. आज बघतात मी आपल्याबरोबर नामदेव शंकर गोंधळी हे शेतकरी आहेत. अ, मामा, आजचा विषय काय आपला?
आजचा विषय म्हणजे माझा का जमीन फसवणुकीचा नाही, पण त्याच्यात थोडासा विषय येईलच. हा विषय असा आहे, जमिनीशी संबंध आहे आणि माझी मी जे आता मरणावर पंथाला आलोय, पंथाला आलोय ते माझे चुलते परशुराम सीताराम गोंधळी यांनी लेखी पुरुषीवर सही केल्यामुळं आणि त्याच्यामुळे मला पाच वर्ष उपोषण करायला लागलेलं आहे. हां, त्याच्यामुळे मी आता आजारी झालोय. माझं जवळजवळ आता आठ दहा किलो वजन कमी झालं आहे. माझे उपचार माझा मुलगा, सगळे माझे अं, भाचे, अं, परत सगळे अं, कंपनीचे डॉक्टर माझे आदरणीय अं, सु- सुनाव आता काय सर सुनी का काय नाव सरांचं?
डॉक्टर सोनी.
हां, सोनी सर आदरणीय, हे माझ्यावर लय प्रेम करतात.
बरोबर.
देव आहेत ते, पण ते देव आहेत, ते मला वेळोवेळी म- मार्गदर्शन करतात. नामदेव असा असा आहार घ्यायचा, असं असं हे करायचा आणि तुला कुठे ॲडमिट करायचा मी सांगेन, कारण आ- कंपनीला पण जास्त बोज यायला नाही पाहिजे. तर या कामी त्यांनी कालच त्यांना भेटलो मी, त्यांनी सांगितलं नामदेव तू असा असा आहार घे, रोज उकडलेला अंडा एक घे, दूध पे आणि वरण भात वगैरे, वरण वरण भात वगैरे घे, अं, मस्त टिका असं खातो.
बरोबर.
मला तसं माझे घरातले काही क- करून देत नाही, काय का- देतात ते कधी कधी. ते मला सांगतात तू जुन्या घरी आहे, तर जुन्या घरी जायलाच मला उन्हाळी तर लई दोन तीन ठिकाणी बसायला लागतो, कारण का ते बांध आहे ना, अजून चार बांध चालून जावं लागतं. तर त्याच्यामुळे मी त्यांना काय सांगतो, अरे मी इथे या करीन, इथं मला जरासा घेऊन या.
पाच सहा ग्लास गा घास राईस आणि हां पाच सहा घास आपला वरण भात असं चांगला फिका करून आण. ते कसं आम्ही लगेच इकडे जात होतो, पोहे मला इकडे तिकडे नेतं माझा विनोद. तर माझे चुलते परशुराम सीताराम गोंधळी
हम्म.
उपचारापेक्षा त्यांनी मला जास्त त्रास दिला. पैसे घेऊन अगोदर एक लाख आणि नं- नंतर किती घेतलं काय माहीत नाही, पण त्यांनी खोट्या चुकीच्या लेखी पै- लेखी पुरुषेश्वर बेकायदेशीर सही केल्यामुळे मला ते पाच वर्ष उपोषण करायला लागले. आणि कोणतरी नेता त्यांच्या बरोबर असावा.
साधारण हा उपोषणचा त्रास असावा जा- असं वाटतं का?
हा, कारण मला आहे ना हे आदरणीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक आदरणीय ठाकरे साहेब यांनी काय सांगितलं, गोंधळी कधी कधी सुट्ट्या असल्यावर ती राहा पूर्ण दिवस, पण इतर दिवशी तू फर्स्ट शिफ्ट असेल तर सेकंड शिफ्टला तरी ये आणि एक फोटो काढ आणि धारेराव साहेबांना दे.
बरोबर.
आता महेश साहेब आहेत तिथं, हां, सहाय्यक पोलीस निरीक्षक तालुका पनवेलचे, ते सांगतात कोण नसले तर मला पाठव, पंकजजी शिंदे साहेब. हां, तर मी जातो काही, तो मला रोजचाच त्रास आहे ना, आणि त्या त्या गोष्टीला मला दोन अडीचशे रुपये खर्च पण येतो. पण आता आमची दीपकची गाडी असल्यामुळं थोडासा खर्च वाचला आहे, तरी पण दीडशे रुपये खर्च आहेत रिक्षाला.
शेतकऱ्यांवरती कालच तुम्ही बघितलं विधान परिषदेचे आमदार आपले विक्रांतदादा पाटील यांनी सांगितलं की शेतकऱ्यांचे आता चांगले दिवस येणार आहेत कुठेतरी. काय वाटतं कालची तुमची बोलली?
हा, मला आमचे बाळराम शेठच्या ऐवजी तेच चांगले वाटतात.
हा, तर त्यांनी सांगितलंय कालच्या परिषदेमध्ये की आता नक्की शेतकऱ्याला चांगला हमी भाव मिळणार आहे आणि त्यांचे आता नक्की चांगले दिवस येतील.
मी एवढंच सांगेन, सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जी मिटिंग झाली तर महेशजी बादली साहेब मला गेटवरच भेटले. तर त्यांनी सांगितलं गोंधळी आपला, मी त्यांच्या पायाला हात लावला, म्हणजे चरण स्पर्श केला त्यांना. हे बाबा तुझी माझी काही ओळख ना काय ना काय ना बरं, मला तिकडे आत मी आता येणार आहे ना तुमच्यासोबत, मला जमिनीविषयी प्रश्न विचारणार आहे. अरे असं आहे का, बिंदास प्रश्न विचार. प्रकल्पग्रस्तांचे नेते महेश हा तो हा अनिल ढवले साहेब, आदरणीय अनिल ढवले साहेब यांना जास्त ना, पण मला पाच सहा वेळेला त्यांनी बोलायला चान्स दिला.
हम्म.
आणि जर तुझा काम नाही झाला तर सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला आता परत आहे ना, किती लोकांची यांनी कामं केली अधिकाऱ्यांनी, त्यांच्यावर कारवाई होणार तुझ्याच बाबतीत.
कोर्टामध्ये जे निकाल चालू आहे अजूनपर्यंत त्यावर ठामपणे निकाल म्हणजे निर्णय लागला नाही.
नाही, ते कोर्टाचा निकालात
हा.
जे अधिकारी लोक आहेत ना, माझ्या वकिलांनाच मॅनेज करत आहेत, त्यामुळे ते त्या वकिलांना मी काढून टाकलं तांबडे साहेबांना.
हम्म. हम्म.
याच्या अगोदर संतोष म्हात्रे त्यांनी तर खोटं प्रतिज्ञापत्र केलं आहे सुनील गोंधळी याच्याकडनं.
तुमची तब्येत एवढी खालावली असताना तुम्ही कधी कोर्टात जाऊन उभा राहून न्याय मागण्याचा प्रयत्न केला?
आता त्यानंतर आलीच ना, आता सत्तावीस अकरा ही तारीख आहे, सत सत्तावीस अकरा पंचवीस, म्हणजे आता किती अठरा दिवस आहेत.
हा. हम्म. नक्कीच न्याय देवता तुमच्या बाजूने उभे राहील का?
हो शंभर टक्के, कारण तसा आशीर्वाद मला रायगडचे व रायगड प्रमुख, रायगडचे अलिबागचे प्रमुख श्री सोमनाथजी गाडगे साहेब यांच्या इथे मी गेलो होतो परवानगी घेऊन.
हम्म.
हा तर त्या त्या
त्या गोष्टीला त्या गोष्टी त्या गोष्टीला विलंब झाला, त्या गोष्टीला टाइम भरपूर झालं, तरी तुम्ही त्यांचा आशीर्वाद तुमच्या पाठीमागे कशावर बघता?
आहे, कारण त्यांनी सांगितलं गोंधळी तुम्ही विजय व्हाल. हा गोंधळी हा लागू दे, उशीर लागू दे, कारण त्यांच्या हातात नाही, फौजदारी करायला लागेल.
पण कधी उशीर लागतोय कधी? हम्म.
उपजिल्हाधिकारी संदेशजी शिर्के साहेब यांनी सांगितलं गोंधळी यांच्यावर फौजदारी करून टाक, तुम्ही काय फौजदारी करायला माझ्याकडे तेवढे पैसे नाहीत.
हम्म.
हा तर माझा सिव्हिल याच्यात चालू आहे काम, हा वरिष्ठ पोलीस न्यायालयात.
सध्या तुम्ही उपचार घेताय का?
हा सध्या उपचार घेतो ना मी. मी आता चौदा ते अठरा
हम्म.
प्राचीन हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो.
हम्म.
तर त्या आता फायली आता कंपनीला आलेत माझ्या.
बरोबर.
ते साहेबांनी सांगितलं कालच मला का तुझे सगळे आम्ही आता चेक करतो, तुला कुठे ॲडमिट करायचं हे बघतो.
ते कंपनी दखल घेणार आहे सर्व तुम्ही.
हा सगळी कंपनी दलक दखल आणि सगळे कॅशलेस.
काय वाटतंय, भरोसा आहे का देवावरती की जशी तुमची पहिली बॉडी लँग्वेज होती आणि तुमची ताकद जशी होती तशीच परत अशी तुम्हाला?
हा देवाला हीच प्रार्थना करतो मी.
हा
हां कारण अगरबत्त्या वगैरे मी दर महिन्याला एक हजार रुपयाच्या सहाशे पन्नास रुपयाच्या आणतो,
तुम्ही भरपूर पूजा पाठ करताय, तुम्ही भरपूर देवाला म्हणता, ज्ञानेश्वराचा भरपूर तुम्ही मानताय, पण आज पाठीमागे देव तुमच्या खंबीरपणे उभा आहे असं वाटतं.
पूजापाठ करतो. आहेच आहेच. आणि अजून एक सांगेन, मला माझ्या गावातले माझ्या आत्याचे मिस्टर
हम्म. हम्म.
दोन हजार एक साली नामदेव माझी घरवाली जाहीर आता हक्क सुरू करायचं आहे तुम्हाला बोलतो, पण जा रामदास पवार पण दादा माझा देव आहे, हे पण देव आहेत, देव स्वरूपच आहेत ते.
तुम्ही देवा तुम्ही विधान सुद्धा केला की डी बी म्हात्रे आणि हा
नाही ते नंतर तर ते मला बोलले नामदेव तुला कोण जाहीर ना हक्क सोडला. त्याच्या सांगण्यावरनं मला जवळजवळ त्यांची मी अं, तार ही जमनाबाई माझ्या आत्या लय प्रेमळ. ए भाऊ, तू सह्या घे, तुझे कागद. त्यांनी सांगितलं सगळ्यांना, गणवत त्याला वगैरे, ती पण विचार चांगली आहे. तर त्यांनी सांगितलं, "अ, नामदेवनी कागद बनवल्या." मीच सांगितलं त्याला, सगळ्यांनी सही करायची, कोणाला नसेल करा नसेल करायची त्या तेवढे कागद फुकट जातील. हां हां.
नक्की.
तर मग त्यांनी सांगितलं, त्या गोविंद पवार, गोविंद नारायण पवार माझ्या आत्याचे मिस्टर खरोखर देव देव आहेत आणि त्यांचा मी आहार ला त्यांना विचारेन तर सगळ्यांना, रामदास पवार दादा आणि दादू शेठ, यशवंत, सगळ्यांना सांगेन का मी मामाचा फोटो लावता वेळ, कारण तो नसता तर आता चोपन्न लोकांची नावं, पन्नास चौतीस लोकांची नावं लागली असती. मग आता माझ्या पोरांचा आणि मी त्या या या ग- घडीला होतो, तर त्यामुळे मी मेले असतो तर माझी पूर्ण वाट मला काहीच भेटलं नसतं जमिनीत. प- पण मी त्यांना सांगितलं, आता आपली नैनामध्ये जमीन आहे, तर नैनामध्ये मी त्यांना काहीतरी मला जे फ्लॅट भेटतील त्यांना एक एक फ्लॅट देईन आणि त्यांची परशुराम गोंडले आहेत ना, त्याच्या बहिणींना त्यांनी द्यावा, त्यांनी चार चार फ्लॅट द्यावा त्यांना, माझ्या बहिणींना मी देईन.
गावातले नेते मंडळीवर कसा भरोसा असणार आहे तुमचा?
नेतेवर सध्या तरी मला बरा वाटतो ते जी आर पाटील, बाळराम शेठ पाहिजे तशी मदत करत नाही मला.
डीबी म्हात्रे कशी?
डी मात्र करतात. आता सांगितलं, तु- तुला आता लवकरच भरला, आम्ही एकत्र बसून हा तीस पस्तीस लाख तुझे आम्ही द्यायला लावू.
लवकरच नाही निवारण.
आणि एकनाथ शेठ पण बोलले का चलो चाळीस लाख द्यायला सांगतो मी.
तुम्ही त्यामध्ये समाधान असणार आहे?
आहे समाधान. आता काय करणार ते, कोणाला कमाय प्रिय भाऊ सुनील गोंडली याला का मारायचं आहे का? एवढंच मला बोलायचं आहे. हा, पण या प्र- याचप्रमाणे मला इतका सपोर्ट वाटतो, इतका सपोर्ट गाडगे साहेब आणि हे अं, पंकजजी शिंदे साहेब आणि दुसरे आपले गजाननजी घाडगे साहेब, तालुका पनवेल पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, तसेच तसेच अं, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अं, नितीनजी ठाकरे साहेब.
नक्की. बरोबर बरोबर.
त्यांनी सांगितलं, गोंधळी घाबरू नको. एक दिवस मी गेलो त्यांच्या वाढदिवसाला.
नक्की नक्की.
बरं बरं साहेब, इकडे बघा झालं आता अं, का तुम्ही अं, मी तुम्हाला हे आणतो. अरे कशाला, ते बघ कोपऱ्यात किती बसलेत. हां, तर इकडे बघ, तर यांना कोणाला, ठाकरे साहेब, वरिष्ठ पोलीस निरीक्षक घाडगे साहेब.
अं, सोमनाथजी सोमनाथजी अं, घारगे साहेब, तसेच पंकजजी शिंदे साहेब अं, आणि दुसरे नितीनजी ठाकरे साहेब आणि गोविंद पवार, ते ते बिचारे वारले. पण या चौघा पाच जणांना माझं आयुष्य द्या असं ना बोलणार, त्याला शंभर वर्ष निरोगी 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 त्यांना हे मिळो, परमेश्वरांनी विधात्याने देवो, ही माझी प्रार्थना राहील.
आरो- आरोग्य नक्की.
बस एवढं.